नमस्कार मित्रांनो, जयवंत आवटे विचार तरंग या यूट्यूब चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 19 फेब्रुवारी ही जन्मतारीख आपल्यासाठी आणि जगासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरी किल्ल्यावरती झाला आणि महाराष्ट्रभर शिवजयंती अत्यंत उत्साहानं साजरी होत असताना जगाच्या कानाकोपऱ्यातही शिवजयंती अत्यंत उत्साहाने साजरी होते. आंध्र प्रदेशमध्ये गलाई बांधव म्हणून महाराष्ट्रातील अनेक लोक इथं चांगल्या पद्धतीने व्यवसाय करत असतात, परंतु आपल्या महाराष्ट्राची आणि शिवाजी महाराजांच्या विचाराचे नाळ तिने कधीही तुटू दिलेले नाही आणि म्हणूनच घराघरात अत्यंत उत्साहाने शिवजयंती साजरी केली जाते.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय भवानी. हर हर
महादेव. असे आरोळे आपण ऐकल्यानंतर आंध्र प्रदेशसारख्या एखाद्या राज्यामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा जागर केला जातो हे पाहून छत्रपती शिवाजी महाराजांच्याही सगळ्या यातना धन्य झाल्या असतील.
हर हर
महादेव.
जय भवानी.
जय शिवाजी.